नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या खेळामध्ये आपण इथं पेनाच्या सहाय्याने एक रचना तयार केलेली आहे. या रचनेमध्ये तुम्हाला बघा समान आकाराचे पाच चौरस तयार झालेले दिसतील. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या रचनेमधले किंवा या आकृतीमधले कोणतेही पाच पेन उचलायचे आणि ते बाजूला ठेवायचे, ते पुन्हा आकृतीमध्ये आपल्याला ठेवायचे नाही. आणि यापासून तुम्हाला दोन चौरस तयार करायचे बघा. म्हणजे काय थोडक्यात, तर पेन नुसते उचलायचे, पुन्हा डबल ठेवायचे नाही. तुम्ही तुमच्या हातात ठेवले तरी काही हरकत नाही. केवळ आपल्याला दोनच चौरस या आजच्या खेळामध्ये तयार करायचे आहेत बघा. तर हा खेळ खेळण्यासाठी बघा आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं उत्सुकतेने रांगेमध्ये उभा आहेत. तर यांच्यापैकी बघू हा खेळ कोण यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर बघा, सर्वात आधी हा खेळ खेळण्यासाठी इथं वेदिका आली आहे. बघू आता वेदिका आपण काय करते. वेदिका, कोणतेही पाच पेन उचलायचेत आणि दोन सारख्या आकाराचे चौरस तयार करायचे आहेत. वेदिकाने दोन पेन उचललेत. आता बघू अजून कोणते दोन पेन वेदिका उचलतीये. दोन चौरस आपल्याला या आकृतीमध्ये तयार करायचे आहेत बघा. तर वेदिकाने तिसरा सुद्धा पेन उचललाय. आता अजून दोन पेन उचलायचे आहेत वेदिकाला. ते दोन पेन कोणते उचलते आपण आता पाहू. पेन नुसते उचलायचे, परत ठेवायचे नाहीत. हा, वेदिका थोडासा विचार करतीये. वेदिकाने चौथा पण पेन उचललाय. आता केवळ एकच पेन वेदिकाला उचलायचा आहे. बघू आता वेदिका कोणता पेन उचलते तर. आणि पाचवा पण पेन उचलला. वेदिका, झाले का रे दोन चौरस तयार?
नाही.
दोन चौरस तयार झाले नाहीत. काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे श्रुती. आता श्रुती बघू आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. श्रुती, कोणतेही पाच पेन उचलायचे. एक पेन उचललाय श्रुतीनं, दुसरा पण उचलला. अजून तीन पेन उचलायचे श्रुतीला. तीन आणि चार दोन्ही पण पेन उचललेत. अजून एक पेन उचलायचा आहे आणि दोन चौरस तयार करायचे. आणि शेवटचा पण उचलला बघा. तर झालेत का रे श्रुती तयार?
नाही.
नाही झाले. बरं, काय हरकत नाही, छान प्रयत्न होता श्रुतीचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव.
यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे गीता. तर गीता बघू आता कोणते पाच पेन उचलतीये आणि दोन चौरस आपल्याला तयार करून दाखवतीये. गीताने एक पेन उचलला, दुसरा उचलला, तिसरा पण उचलला, चौथा पण उचललाय आणि पाचवा पण उचललाय. तर बघा गीताने इथं दोन चौरस तयार करून दाखवलेत. गीतासाठी टाळ्या वाजा एकदा. तर बघा गीताने अगदी सहजपणे पाच पेन उचललेत आणि या आकृतीमध्ये दोन चौरस तयार करून दाखवलेत. कोणते दोन चौरस आहेत गीता, दाखव बरं.
एक, दोन.
हां, एक छोटा आणि एक मोठा.
मोठा.
कसे तयार केले पुन्हा एकदा दाखव बरं. बघा पुन्हा एकदा लक्ष द्या, गीता कोणते पेन उचलते आणि कशा प्रकारे उचलते पुन्हा एकदा व्यवस्थित लक्ष द्या, तुमच्या लगेच लक्षात येईल गीताने कोणते पेन उचललेत. तर हां गीता मोजून दाखवा. हां हां बर हां
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. शाब्बास. बघा गीताने पाच पेन उचललेत आणि या रचनेमध्ये दोन चौरस तयार केलेत. तर गीताचं यासाठी खूप खूप कौतुक. तर मंडळी हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.
जास्त.